लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीने जे पद्धती भक्त हे त्या अध्यक्ष महाराज अजिबात नाही त्याला अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महाराज तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय हे काय योग्य नाही हे काय योग्य नाही हे योग्य नाही हे योग्य नाही नानाबाऊ हे बरोबर नाही बरोबर नाही दिनांक तीस जून बोलले हे चुकीचं आहे चुकीचं आहे नाही नाना भाऊ नाना भाऊ माना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही तुमच्याकडनं ही अपेक्षा बहीच नव्हती बसा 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 अध्यक्ष अध्यक्ष बोलायला उभे राहिलं असताना असं वागणं तुम्हाला जर शबत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नानाभाऊ मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नकात आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष हो अध्यक्ष महोदय हो एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी ग्रोटत आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहे अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले देले तस नहीं है। पर है है गेले नाही तसं नाही पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षाच्या अंगावर धावून घ्यायच ही पद्धत योग्य आहे अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर खाऊन जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊ माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली हे काय चाललंय काय चाललंय तुम्ही खाली उच हे चुकीचं आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या पुढे घ्या चला पुढे घ्या እን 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 እን